डॉक्टर SS घाळी यांनी आयुष्यभर वंचित, उपेक्षित समाजाच्या शैक्षणिक उत्थानासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. गडहिंग्लजच्या विकासात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. त्यांच्या नावाचा पुरस्कार उत्तम शिक्षक, व्यासंगी व्यक्तिमत्व आणि सुजाण विचारवंत असलेल्या डॉक्टर सुनिलकुमार लवटे यांना देणं हे निश्चितच भूषणावह आहे, असं प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनी केलं. गडहिंग्लजमध्ये डॉक्टर घाळी समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते.
गडहिंग्लजचे माजी आमदार आणि विद्याप्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष SS घाळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी डॉक्टर घाळी समाजभूषण पुरस्कार देण्यात येतो. यावर्षी हा पुरस्कार सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक सुनिलकुमार लवटे यांना देण्यात आला. शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांच्या हस्ते रोख 25,000, मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन प्राचार्य लवटे यांचा गौरव झाला. संस्थेचे सहसचिव गजेंद्र बदी यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. डॉक्टर निलेश शेळके यांनी मानपत्राचं वाचन केलं. डॉक्टर घाळी यांनी औषधं कमी आणि समाजाचं प्रबोधन जास्त प्रमाणात केलं. डॉक्टर घाळी हे खरे समाजभूषण होते. त्यांच्या नावानं मिळालेला पुरस्कार माझ्यासाठी प्रेरणादायी आहे, असं डॉक्टर सुनिलकुमार लवटे यांनी सांगितलं. तर घाळी कुटुंब समाजाची निरपेक्षपणे सेवा करत आलंय. त्यांचा विचारांचा वारसा सतीश घाळी पुढे चालवत आहेत, असं माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनी सांगितलं. डॉक्टर सतीश घाळी यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष अरविंद कित्तुरकर, संचालक ॲडव्होकेट विकास पाटील, संगप्पांना दड्डी, डॉक्टर शिवकुमार कोल्हापुरे, महेश घाळी, किसनराव कुराडे, टी.के. सरगर, मल्लाप्पा चौगुले, सरोज बिडकर यांच्यासह विविध मान्यवर, प्राध्यापक, शिक्षक उपस्थित होते.